नमस्कार मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी आजची बातमी आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच असेल की सरकार नेहमीच शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी नवीन नवीन योजना राबवत असते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत पंतप्रधान सूर्योदय योजनेबाबत. तर मित्रांनो, PM Suryoday Yojana ही काय आहे, याची सुरुवात कशी झाली, याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रभू श्री रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी पार पडला. तर मित्रांनो, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी त्यांच्या निवासस्थानी दिल्लीमध्ये आल्यानंतर त्यांची एक मंत्रिमंडळ बैठक झाली व त्यामध्ये Pradhanmantri Suryoday Yojana स्थापन करण्यात आली. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांचे वीज बिलाचा दिलासा त्यांना मिळावा, वीज बिल कमी व्हावे याच्या प्रयत्नातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही योजना कोणासाठी आहे, कसा याचा लाभ मिळू शकतो, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अयोध्या येथे सूर्यवंशी भगवान श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आटोपून दिल्लीत परतल्यानंतर लगेचच प्रधानमंत्र्यांनी लोककल्याण मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी 1 कोटी घरांच्या छतावरती सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्याच्या उद्देशाने Pradhanmantri Suryoday Yojana सुरू करण्यासाठी एका बैठकीचे अध्यक्षपद भूषवले व बैठकीदरम्यान पंतप्रधान म्हणाले की यामुळे प्रत्येक घराला त्याच्या छतावरती सूर्यप्रकाशाचा उपयोग करून ते स्वतःचे वीज बिल कमी करू शकतात व स्वतःची वीज स्वतःच भागवू शकतात. त्यांना त्याच्या विजेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनता येईल. आपण स्वतःच वीज तयार करू शकतो. या कारणामुळे प्रधानमंत्र्यांनी 1 कोटी घरावरती पंतप्रधान श्री सूर्योदय योजनेचा लाभ घेण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. सूर्योदय योजनेअंतर्गत 1 कोटी छतांवरती हे सौर पॅनल बसवले जाणार आहेत. याबाबतची आपण माहिती पाहूयात. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचा उद्देश जो आहे तो अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तींना त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवून त्याद्वारे वीज उपलब्ध करून देणे आणि व्यतिरिक्त किंवा अतिरिक्त वीज निर्मितीसाठी अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणे हाच उद्देश आहे. मोठ्या प्रमाणात छतावर सौर ऊर्जा पॅनलचा अवलंब करण्यासाठी या दृष्टीने निवासी भागातील ग्राहकांना प्रेरित करण्यासाठी भव्य राष्ट्रीय मोहीम सुरू करण्याचे निर्देशही पंतप्रधानांनी दिलेले आहेत. ही योजना कशी आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जरासाही टाईम वाया न घालवता आपण पाहूयात याचा लाभ कोणाला मिळणार आहे. तर मित्रांनो, या पंतप्रधान सूर्योदय योजनेचा लाभ हा प्रधानमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या लोकांसाठी आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत अल्प व मध्यम उत्पन्न वर्गातील लोकांच्या घरांमध्ये सौर ऊर्जेचे वीज पोहोचवली जाणार आहे. जे मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. 25 वर्षासाठी प्रतिदिन 8 रुपये दराने आपल्याला हे मिळणार आहे. सरकारच्या अधिकृत वेबसाईटनुसार 3 kW क्षमतेच्या प्लांटसाठी प्रकल्पाची किंमत सुमारे 1.26 लाख रुपये आहे, म्हणजे 1,26,000 रुपये एवढे आहे. त्यापैकी सरकार 54,000 रुपये अनुदान देते, म्हणजेच हा प्लांट उभारण्यासाठी तुम्हाला फक्त 72,000 रुपये खर्च करावा लागेल. या प्लॅन्टचे अंदाजे आयुष्य वर्ष जे आहे ते 25 वर्ष आहे. एकदा हा प्लांट खरेदी केल्यानंतर तो तुम्हाला 25 वर्षांपर्यंत वापरला जाऊ शकतो. त्यानुसार 25 वर्ष विजेसाठी तुम्हाला दररोज केवळ 8 रुपये एवढा खर्च करावा लागणार आहे. तर मित्रांनो, याचा अर्ज कसा करावा याची माहिती पाहिली तर सरकारने अद्याप यासाठी कोणतीही अधिकृत वेबसाईट किंवा पोर्टल याद्वारे माहिती किंवा प्रक्रिया जाहीर केलेली नाही. याबाबतचे पोर्टल सरकारद्वारे लवकरच प्रसिद्ध होऊ शकते. याच्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करावा. त्याचा अर्ज रूफटॉप सोलरसाठी सरकारी पोर्टल नॅशनल पोर्टलवरती केला जाऊ शकतो. या नवीन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी करताना तुमचे खाते तयार होईल. येथे लॉग इन करून तुम्ही वीज ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक व ईमेल ID त्या ठिकाणी टाकून आपला अर्ज देखील करू शकता व ती सर्व माहिती सबमिट करून आपले तुमच्या भागात उपलब्ध असलेल्या नोंदणीकृत विक्रेत्यांची यादी सरकारकडून मिळेल. विक्रेता निवडल्यानंतर तुमचा अर्ज सरकारकडे मंजुरीसाठी जाईल व मंजूर झाल्यानंतर सोलर प्लॅन्ट बसवू शकाल. तसेच सोलर प्लॅन्ट बसवताच तुम्हाला प्लॅन्टचा तपशील अधिकृत वेबसाईटवरती सबमिट करावा लागेल आणि नेट मीटरसाठी अर्ज करावा लागेल. अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला फक्त पोर्टलद्वारे बँक खात्याचे तपशील आणि रद्द केलेला चेक हा सबमिट करावा लागेल. सरकारने दिलेले फायदे काही दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आवश्यक यासाठी कागदपत्रे लागणार आहेत. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेअंतर्गत तुमच्या घरात सौर पॅनल बसवायचे असतील तर तुम्हाला खालील नमूद केलेले काही कागदपत्रे आवश्यक आहेत, जसे की शिधापत्रिका, वीज बिल, मोबाईल क्रमांक, बँक तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटो, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, तसेच पत्त्याचा पुरावा व शिधापत्रिका हे तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तर पुढील व्हिडिओ मित्रांनो आपला असणार आहे की तुम्ही या योजनेसाठी अर्ज कसा करणार आहात. धन्यवाद मित्रांनो.